हिंदू जन जनजागृती समितीनं आज अ, जिल्हाधिकारी कार्यालयात अ, निवासी उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकारी यांना अ, बांगलादेशचे क्रिकेट सामने भारतात होऊ नयेत याचं निवेदन दिलेलं आहे. तर हिंदुत्ववादी अ, बांधवांची भूमिका काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर आपण आज की जे निवेदन दिलेलं आहे त्याचा विषय काय आहे आणि बांगलादेशबरोबर क्रिकेट खेळण्याला तुम्हाला अ, तुमचा विरोध काय आहे हे सांगावं.
सकल हिंदू समाज आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं जे काय आम्ही निवेदन दिलं आहे, त्या निवेदनामध्ये आमचं म्हणणं असं आहे की बांगलादेशामध्ये जे काय अत्याचार आणि अन्याय चालू आहेत आणि ज्याप्रमाणे हिंसाचार चालू आहेत याला विरोध दे दर्शवण्यासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये भारताने समर्थन दाखवलं आहे तरीसुद्धा ज्या पद्धतीने विरोध व्हायला पाहिजे तो झालेला नाही आहे. असं असताना भारताचं I C I C I C I C जे आहे त्यांनी जे क्रिकेट सामने ठेवलेले आहेत भारतामध्ये, त्या क्रिकेट सामने भारतामध्ये बांगलादेशाचे होता कामा नये, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल. कोणत्याही परिस्थितीमध्ये एकोणीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला जे भारत आणि बांग बांगलादेश सामने होणार आहेत क्रिकेट सामने, त्याला पूर्णपणे आमचा विरोध आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने पाकिस्तानला आम्ही विरोध केला आहे तसा आमचा बांगलादेशला विरोध आहे, कारण हे कुठल्याही प्रकारचा अन्याय आम्ही सहन करणार नाही, तो आमचा अपमान होईल.
ओके. केंद्राला किंवा भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला तुम्ही याबाबतचं निवेदन काय दिलेलं आहे का?
क्रीडा क्रीडामंत्री आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना हे पत्र आपण दिलेलं आहे आणि क्रीडा मंडळ ह्याला पण दिलेलं आहे, संघटने संघटनेला.
संघटना क्रिकेट संघटनेला. Okay okay. तर अ, आपल्यासमोर अ, आणखी एक हिंदुत्ववादी कार्य कार्यकर्ते आहेत. अ, बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जो ज्याप्रमाणे अत्याचार झालेला आहे, तिथल्या अल्पसंख्याक लोकांच्याकडून झालेला आहे अत्याचार, आणि ह्याबाबत हिंदू हिंदू हिंदुत्ववादी जन जनजागृती समितीची किंवा हिंदुत्ववादींची काय भूमिका आहे आणि बांगलादेशमध्ये बांगलादेशबरोबर अ, भारतामध्ये क्रिकेट सामने खेळण्यास का आपला विरोध आहे, ही भूमिका स्पष्ट करावी.
नमस्कार, मी शिवानंद स्वामी, हिंदू जनजागृती समिती कोल्हापूर. आज आपण बघतोय की बांगलादेशमध्ये कित्येक आपल्या महिलांच्यावर म्हणजे त्याच्या पती देखत बलात्कार केलेला आहे, कित्येक तिथली दुकानं लुटलेली आहेत, दुकानं जाळलेली आहेत. परवाच एका उद्योजकाची त्या पोलीस टी व्ही डिव्हिजनमध्ये जाऊन हत्या केलेली आहे. हे जर का बघितलं आत्ता अजूनपर्यंत तिथं अत्याचार चालू आहे. एवढं होत असताना खरं म्हणजे भारत सरकारनं त्या बांगलादेशमध्ये घुसून त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, पण आज बा आपल्या हिंदूंच्या बांगलादेशी हिंदूंच्या जखमेवर मीठ चोळण्यातला प्रकार आहे. आपण जसं पाकिस्तानबरोबर कोणतेही संबंध ठेवलेला नाही, तसं बांगलादेशबरोबर आपल्या भारत सरकारनं कोणतेही संबंध ठेवायला नको. जोपर्यंत तिथलं तिथं अत्याचार थांबत नाहीत तोपर्यंत भारत सरकारनं हे पाकिस्तान हे बांगलादेशबरोबर जे काय क्रिकेट सामने खेळवले जात आहेत एकोणीस तारीख आणि सत्तावीस तारखेला, ते पूर्णपणे रद्द केले जावेत अशा आम्ही हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं आणि तमाम हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं मागणी करतोय. आणि आपल्या ह्याला क्रिकेट कंट्रोल बोर्डला पण तिथं आपण सगळीकडे निवेदन पण दिलेलं आहे ठिकठिकाणी महाराष्ट्रभरमध्ये.
ओके.
हं.
आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, असं असताना त्यांनी हे सामने अ, खेळण्यास का परवानगी दिली असेल असं काय वाटतं काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
हां. नाही, हे तर आमच्या आम्हाला हा प्रश्न पडलेला आहे. हे अत्यंत दु दुर्दैवी आहे की हे बांगलादेशमध्ये आपण हे संबंध ठेवतोय. खरं म्हणजे बांगलादेशबरोबर कोणताही संबंध न तोड सोडता ते तोडून टाकायला पाहिजे आणि खरं म्हणजे सरकारनं मिलिटरी तिकडे घुसवायला पाहिजे बांगलादेशमध्ये.
हं, हं. ओके, ठीक आहे.